हाय फ्रेंड्स, पहा आपण आणखी एक गणित बघणार आहोत. एका आगगाडीमध्ये, सॉरी, एक आगगाडी 5 मिनिटामध्ये 4 किलोमीटर अंतर पार करते. गाडी किती पळते? 5 मिनिटात 4 किलोमीटर पळते. बघा, जसं दिलं आहे आपण तसं मांडून घ्यायला काय हरकत आहे. 5 मिनिटामध्ये 4 किलोमीटर पळते किंवा अंतर कापते, तर 5 तासात ती किती अंतर कापेन? 5 तास असं सांगितलेलं आहे. आणि किती अंतर, आता हे अंतराच्या खाली अंतर लिहिलं, पण अंतर माहीत नाही आपल्याला किती आहे, हा ना. हे वेळ आहे आणि हे अंतर आहे. 5 मिनिटे 4 किलोमीटर. आता पहा आपण काय करूया, 5 मिनिटे दिलेली आहेत किलोमीटरला ह्या छोट्या युनिटमध्ये म्हणजेच 4000 मीटर असं करून घेऊया, है ना. किलोमीटरला मीटरमध्ये करून घेऊ, कन्वर्ट करूया. इथे 5 तास दिलेले आहेत, 5 तासाला सुद्धा मिनिटामध्ये कन्वर्ट करून घ्या. 5 तासाला पहा इकडे तासाला मिनिटामध्ये कसं, एका तासात 60 मिनिटे असतात, इथे 5 तास आहेत, 5 सक 30, 300 होतात, म्हणजेच 300 मिनिटे. मग 300 मिनिटात किती किलोमीटर गाडी पळेल बघा, याचा तिरपा गुणाकार केला की कळून जाईल. पहा 4000 मीटर गुणाकारामध्ये 300 भागाकारामध्ये हे 5 मिनिट असे खाली येतात भाग द्यायला. 5 एके 5, 5 6 30, म्हणजेच 5 सक 30. इथं 0 राहिला म्हणजे इथे 60 होतात. हे बघा, हे असे 60 झाले. हे सगळे काटून टाका. इथे काय शिल्लक राहिलं? शिल्लक राहिलेलं आहे 4 4 1 2 3, 4000 शिल्लक राहिलं, वरी 60 शिल्लक राहिला. कळलं? आता काय करायचं? काय नाही, यांचा गुणाकार करायचा राहिलेला आहे फक्त. काय येईल? 6 चौक 24, 1 2 3 4, 4 0 द्या, 2,40,000 मीटर. 5 मिनिटामध्ये, सॉरी 5 तासामध्ये म्हणजे 300 मिनिटामध्ये 2,40,000 मीटर एवढी गाडी पळेल ती. म्हणजेच आता याला किलोमीटरमध्ये बनवा, कारण का तर ऑप्शनमध्ये किलोमीटरमध्ये दिलेलं आहे. किलोमीटरमध्ये बनवायचं असेल मीटरला तर वरचे हे 3 शून्य काटून टाका, 240 किलोमीटर. राईट, हे आलं आपलं उत्तर, ऑप्शन नंबर 3. उत्तर बरोबर आहे, ऑप्शन नंबर 3, 240 किलोमीटर. म्हणजेच 5 तासामध्ये 240 किलोमीटर एवढं अंतर काटेन ती. ठीक आहे ना? Okay, good bye. घ्या लिहून.